तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Vlogमध्ये. तर मित्रांनो, आता मी जॉबला चाललो आहे. तर आजचं वातावरण एकदम मस्त पावसाचं वातावरण आहे. तर बघूया आता पाऊस पडतोय का आणि किती पाऊस पडतोय, कारण सकाळीच मला मेसेज आला आहे की येत्या तीन तासामध्ये खूप पाऊस पडणार आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. तर बघूया आता पाऊस पडतोय का, आणि जर जास्त पाऊस पडला तर बरं होईल, कारण आपल्याला सर्वांना सुट्टी मिळेल. तर अजून एक गोष्ट मित्रांनो, आता तर मी ऑफिसला चाललो आहे आणि आता बघूया ऑफिसमध्ये काय घडतंय, आज नवीन काय असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बघत राहा. तर मित्रांनो, आता मी ऑफिसमधून घरी आलेलो आहे सर्व काम करून. तर आज माझा जे Interview घेणार होते सर, त्याने आज माझा Interview घेतलेला आहे आणि फायनली मी Interviewमध्ये पास झालेला आहे. आणि त्यांनी मला जी काय माझी सॅलरी असणार आहे, माझं काय काम असणार आहे, या सर्व गोष्टी फायनल झालेल्या आहेत. आणि मी आजपासून मला ऑफिशियली कामासाठी रुजू झालेलो आहे. म्हणजे हे पहिले जे चार पाच दिवस होते ते पण काउंट होतीलच, पण आज म्हणजे ऑफिशियली माझा Interview होऊन मी जॉईन झालेलो आहे कामासाठी. आणि दुपारी तुम्हाला सांगायची गोष्ट, दुपारी आम्ही चार पाच जण आमचे जे आजूबाजूच्या सोसायटीतले जे मित्र आहेत, मॅनेजर आहेत, ते एकत्र आम्ही जेवलो, खूप मजा केली. आणि खूप दिवसाने आज माझा उपवास नव्हता, म्हणजे तीन चार दिवस झाले मी नुसता व्हेज खात होतो. खूप कंटाळा आला होता मित्रांनो. कसं कोकणात अस कोकणातला मी असल्यामुळे, म्हणजे समुद्राच्या बाजूला असल्यामुळे माझं गाव, त्यामुळे मला मच्छी, चिकन अशा गोष्टी खूप आवडतात. जास्त खात नाही, पण जेव्हा आवड जेव्हा मला वाटतं खावं तेव्हा मी खातो. आणि आज खूप बरं वाटलं, कारण सर्वांनी सर्वांचं आम्ही जेवण एकामेकांचं शेअर करून खात होतो. अशा सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला राहिलेली आहे, ती म्हणजे दुपारी, हां दुपारचं तर तुम्हाला सांगून झालेलं आहे. संध्याकाळी आम्ही तीन मॅनेजर बाहेर पडलो, म्हणजे जॉबवरून सुटलो आणि मस्तपैकी आज आम्ही पार्टी केलेली आहे मित्रांनो, खूप मजा आली. अं, म्हणजे ती गोष्ट तुम्हाला दाखवली नाही की काय पार्टी होती, म्हणजे मी ड्रिंक करत नाही म्हणा, पण माझ्या बाजू माझ्याबरोबरचे जे मित्र होते त्यांनी थोडी थोडी ड्रिंक केली. मी त्यांना कंपनी दिली, म्हणजे मी कोल्ड्रिंक प्यायलो मुळात, आणि त्यांच्याजवळ कंपनी दिलेली आहे त्यांना मी. आणि अजून माझा एक नवीन मित्र आज झालेला आहे, अनिल म्हणून. खूप प्रेमळ माणूस आहे, मनात काय ठेवत नाही, खूप चांगला आहे. मला तर खूप आवडला तो आणि त्याला पण मी खूप आवडलो. म्हणजे ॲज अ मित्र म्हणून तो बोलला की भाई तू एकदम मनाने खूप मस्त आहेस, चांगला माणूस दिसतोयस मला, तर आज आपण आजच्यापासून आपण मित्र असू, काही असेल तर मला कळव. अं, अशामुळे आमची मी मैत्री झालेली आहे चांगली. म्हणजे आजचा आमचा पहिला दिवस मैत्रीचा होता, चांगली इंट्रोड्यूस झालेला आहे. आणि तो बाजूलाच राहतो, म्हणजे बाजूच्या सोसायटीमध्ये राहतो. तर तो बोलला की आपण एनी टाईम भाई आपण पार्टी करू, मजा करू, माझ्या बाजूलाच, म्हणजे तुझ्या सोसायटीच्या बाजूलाच माझं घर आहे, तू जिथे जॉबला आहेस तिथे. तर बघू आता आम्ही काय धमाल करतोय ते. आणि अजून एक गोष्ट असं झाली की काय मी काय बोलतोय, हां, तर अजून एक गोष्ट अशी झाली की आज मी रोज गाडी नाही चालवायचो, मागे बसायचो. इलेक्ट्रिक गाडी आहे माझ्या मित्राची, तो रोज गाडी चालवायचा, मी मागे बसायचो. पण आज काही कारणास्तव मी गाडी चालवत होतो. मित्रांनो, आयुष्यात पहिल्यांदा मी इलेक्ट्रिक गाडी चालवलेली आहे. मजा आली खूप इलेक्ट्रिक गाडी चालवायला, वेगळा एक्सपिरियन्स होता. मी माझ्या कामापासून ते एक तास जवळजवळ गाडी चालवलेली आहे. खूप मस्त वाटलं गाडी चालवून. आतापर्यंत आपण स्कूटी चालवले, म्हणजे पेट्रोलवरच्या गाड्या चालवलेल्या आहेत, पण कधी इलेक्ट्रिक गाडी चालवली नव्हती. पण आज मी इलेक्ट्रिक गाडी चालवली, वेगळाच एक्सपिरियन्स होता, मस्त मजा आली. आणि गप्पा ठोकत आम्ही मित्र हळूहळू इकडे विरारला पोहोचलो. त्याला पण नाही कळलं की आपण कधी पोहोचलो विरारला ते. आणि आता मी फायनली घरी पोहोचलेलो आहे. आणि आता आंघोळी विंगोळी करून मी इथे बसलो आहे. इकडे आई जेवायची वाट बघते, कधी व्हिडिओ बनेल आणि कधी कधी आपण जेवायला बसू, अशा सर्व गोष्टी तिने ती वाट बघते की कधी जेवायला बसूया. आता काहीतरी आज स्पेशल असेल, कारण आज आहे वार तर सांगणार नाही, आज माझा उपवास नाही आहे. तर आता आम्ही जेवणार आहोत, बघूया आज काय काय स्पेशल असेल ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आपण आता जेवूया मस्तपैकी. तुम्हाला पण माझ्या गाव घरचं जेवण दाखवतो, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला मित्रांनो, आता मी जेवायला बसतो इकडे, तर तुम्हाला दाखवतो काय काय आज डिश आहे जेवणामध्ये. हे बघा, आंबे आहेत, हे आपल्या कोकणातलेच आहेत. पण पूर्वी काय असायचं, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हे आंबे आम्हाला मुंबईवरून यायचे. याला काय बोलतात, कोणता आंबा बोलतात हे? स्वतःपुरू, स्वतःपुरी, स्वतःपुरू नाही, तोतापुरी आंबा.
हा आता आम्ही गावावरूनच गावावरूनच आलाय ना मग?
अरे ठेसून आणला ना.
अच्छा, स्टेशनवरून आणलाय का? हे बघा, स्टेशनवरून आणलेला आंबा आहे हा. पण ह्या आंब्याची वेगळी टेस्ट असते आणि आपण जो आंबा खातो हापूस, त्याची वेगळी टेस्ट असते ना. आणि हे बघा, इकडे आज नॉनव्हेज बनलेलं आहे, पण सुकी मच्छी आहे. सुकी मच्छी कोणती आहे? बगी. बघ बघत नाही पण <laughs> जोक होता फक्त. ही बगी आहे. तर तुम्हाला पण माहिती असेल, तुम्ही जर कोकणातले असाल किंवा मुंबईच्या लोकांना पण माहिती असेल, ही बगी मच्छी खूप मस्त असते. आईने जेवायला पण घेतलंय बघा. हे बघा जेवते. आणि आता मी पण जेवणार आहे. तोपर्यंत असा विचार केला की तुम्हाला दाखवूया आम्ही काय काय जेवतोय ते. हे बघा, स्वतःच वाढून घेतोय. हे बघा कोकम. कोकम का टाकतात काही?
आंबट लागायसाठी थोडा.
आंबट लागाय, गोडील नको व्हायला म्हणून. तर गोडील नको व्हायला म्हणून कोकम टाकलाय मस्त. तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. आणि मी खाणार आहे, तर तुम्हाला काही देऊ शकत नाही आहे मी हे, पण तुम्ही पण बनवून खा आणि कमेंट करा हे कसं लागतं. हे जे बगीचा आणि भात हे तुम्ही पण खाल्ला असेल आणि कोकम त्यासोबत मँगो हे सर्व कसं लागतं हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आजचा Vlog इथेच संपवत आहे. तर तुम्ही हसत राहा आणि हसवत राहा. बी पॉझिटिव्ह. जे काय होणार आहे चांगलंच होणार आहे आणि जे काय घडतंय ते चांगलंच घडतंय. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. मी पण पॉझिटिव्ह विचार करतो. काही होऊ दे आयुष्यामध्ये, पण पॉझिटिव्ह राहा, खुश राहा. जिथे आहात तिथे चांगले राहा. आणि हो, पुन्हा एकदा सांगतो, पाऊस बाहेर पडतो आहे तर जरा गाडी सावकाश चालवा आणि आनंदात राहा. चला येतो, बाय बाय.